नमस्कार शेतकरी मित्रांनो, तो पाहूया आजचे आपण कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथील आजचे अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी कांदा बाजार भाव पाहूया सविस्तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून. आज चला तर पाहूया, आज बाजारात आपल्याला आवक ही कमी प्रमाणात असलेली आपल्याला पाहायला मिळते. तर पाहू शकता तुम्ही मित्रांनो ही की पहा की आवक ही बाजारात आज आपल्याला कमीच प्रमाणात दिसत आहे. म्हणजे सरासरी जर पाहिले तर एक दोनशे ते अडीचशे गाडीची आवक ही आज बाजारात आपल्याला आलेली पाहायला मिळत मिळत आहे. तर पाहू शकता मित्रांनो, निलाव ही बऱ्याच ठिकाणी चालू झालेली आहे. चला तर पाहूया आजचे निलाव कशी गेलेली आहे. त्यापूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच कांदा बाजारभाव व कांद्याबद्दलची सर्व माहिती तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळतील. चला तर जाऊया मित्रांनो, पाहूया आजचे अहमदनगर जिल्ह्यात कांद्याला कसे बाजारभाव आहे. निलाव पण चालू आहे मित्रांनो, जाऊन बघूया निलाव कशी गेलेली आहे. तर पाहू शकता मित्रांनो, हा जोड कांदा पाहता पाचशे रुपयापर्यंत विकला गेलेला. तसेच गोल्टी ही मित्रांनो एक पाहू शकता आठशे रुपये पर्यंत गेलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. ही पण गोल्टी मित्रांनो एक सहाशे रुपये विकली गेलेली आपल्याला, म्हणजे सहाशे दहा रुपये विकलेली आपल्याला पाहायला मिळते. हा मीडियम साईज माल ही पाहू शकता मित्रांनो, एक बाराशे ते सव्वा बाराशे रुपये, हा सव्वा बाराशे रुपये विकला गेलेला आपल्याला पाहायला मिळते. ही गोल्टी एक मित्रांनो एक पाऊण नऊशे पर्यंत म्हणजे आठशे पंच्याहत्तर पर्यंत विकली गेलेली आहे.
पाचशे, सातशे, सव्वा सहा, साडेसहा, सात, आठ.
हा एक सुपर क्वालिटी माल मित्रांनो तेराशे पंचावन्न पर्यंत विकले गेलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. हे पाहू शकता मित्रांनो, एक डॅमेज माल ही म्हणजे थोडा खराब माल ही आपल्याला एक पाचशे पंचावन्न पर्यंत विकला गेलेला आहे. हा पाहू शकता तुम्ही मित्रांनो. तर पाहूया मित्रांनो आपण काही निलाव बी चालू आहे, निलाव पाहू शकता तुम्ही कशी चालू आहे ते.
सव्वा, साडे, पावणे सातशे, सव्वा, साडे, साडेसात, हा, ठीक आहे, साडेसात, साडेसात आहे. गर्दीचे नाही. साडेसात, अकरा, सव्वा, तीनशे नाही, साडे, साडे अकरा, पंचावन्न, पंचावन्न.
चला तर पाहूया अजूनही मित्रांनो दुसऱ्या ठिकाणी निलाव चालू आहे. पाहूया मित्रांनो तिथे कांद्याला काय बाजारभाव चालू आहे, म्हणजे काय बाजारात कांदा निघतो. तर हे पाहू शकता मित्रांनो, एक सुपर क्वालिटी माल हा आपल्याला एक चांगल्या प्रमाणात म्हणजेच आपल्याला हो सोळाशे नाही चौदाशे तीस रुपये विकले गेलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. तसंच अजून एक जर मित्रांनो पाहिलं तर हा सुपर क्वालिटी माल हा आपल्याला सोळाशे वीस रुपयापर्यंत विकलेला आज बाजारात आपल्याला पाहायला मिळाला. तसेच हा एक थोडा मीडियम गरवा लाल साईज माल हा आपल्याला बाजारात हा एक पाहू शकता मित्रांनो तुम्ही एक चौदाशे सत्तर पर्यंत विकला गेला आहे. पाहूया निलाव मित्रांनो, ही कांद्याला एक पाहू शकता गोल्टीचे बाजारभाव आहे.
साडेनऊ आर्यम कर आर्यम. एक हजार एक हजार रुपये. ए तोंड फोड रे. एक हजार रुपये दोन.
म्हणजेच आपण जर सरासरी बाजारभाव पाहिले तर मित्रांनो आज आपल्याला अहमदनगर जिल्ह्यात एक जोड कांदा पाचशे ते सहाशे ते सातशे पर्यंत विकलेला पाहायला मिळतो. तसेच गोल्टी गोल्टा हा आपल्याला एक आठशे ते हजार बाराशे पर्यंत विकलेला पाहायला मिळतो व सुपर क्वालिटी माल हा मित्रांनो आज बाजारात एक बाराशे ते सोळाशे रुपये पर्यंत विकलेला आपल्याला पाहायला मिळाला आहे. पाहूया मित्रांनो अजूनही काही ठिकाणचे निलाव पाहूया मित्रांनो, काय बाजारात निलाव हा जात आहे पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून.
बारा बाराशे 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 साडेबारा, बारा पन्नास, बारा पंचावन्न, तीन ठिकाणी साठ रुपये, बारा पासष्ट, बारा पंच्याहत्तर, तेरा दोन तीन ठिकाणी दहा वीस पंचवीस सव्वा सव्वा तेराशे रुपये दोन.
सव्वा सात, साडेसात, आठशे, आठशे, सव्वा आठशे, साडेआठशे, सातशे, सव्वा पाच, साडेपाचशे, सहाशे, सव्वा सहा, सव्वा साडेसहा, पंच्याहत्तर, सातशे, सातशे, सव्वा सातशे, सव्वा सातशे, सव्वा सातशे, सव्वा सातशे तीन, सातशे पन्नास, पाचशे, सहाशे, सव्वा सहा, साडेसहा, सातशे, सातशे, सव्वा सात, साडेसात, पावणे आठ, आठशे, सव्वा आठशे, साडेआठशे, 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 पंच्याहत्तर, नऊशे, सव्वा नऊशे, सव्वा नऊशे, तीस, पन्नास, नऊशे पन्नास, नऊशे पन्नास, सव्वा नऊशे, सव्वा साडे नऊशे, अकराशे रुपये, अकराशे, अकराशे, अकराशे रुपये, पाच, पन्नास, साठ, पासष्ट, बाराशे पाच, सत्तर, तेराशे पाच, बाराशे, साडेबाराशे, तेराशे, तेराशे, तेराशे रुपये, तेराशे, अकराशे, बाराशे, बाराशे, सव्वा बाराशे, तीस, पन्नास, साठ, पंच्याहत्तर, बारा पंच्याहत्तर, बारा पंच्याहत्तर, ऐंशी, तेराशे, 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 तेराशे.
तेराशे तेराशे.
हे पहा मित्रांनो, आपल्याला मागील तुलनेत आवक जर पाहिली तर थोडी जास्त आवक
तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडले असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, व जेणेकरून असेच कांदा बाजार भाव, कांदे बाजाराची सर्व माहिती आपल्या शेतकरी बांधवांना घर बसल्या पाहायला मिळू शकते.
म्हणजेच आज जर पाहिलं तर आज अहमदनगर जिल्ह्यातून दोनशे ते अडीचशे ते तीनशे गाडीची आवक या बाजारात आपल्याला असलेली पाहायला मिळत.
तर भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो.